Audio Jungle.
आबांनी केवढा छान फणस आणलेला आहे बघा बाजूच्या झाडाचा. काढून आणून स्वच्छ सगळं साफ वगैरे करून आम्हाला मस्त असे काढून देतात त्यातल्या बिया. इतका गोड फणस आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. दुर्वेश खातोय पेरू. आईने पेरू आणलेले होते एका झाडाचे, 5-6 पेरू आणले, ते सगळ्या मुलांनी खाल्लेले आहेत पेरू. आणि इकडे बघा हे फणस सगळे साफ करून ठेवलेत. खूप आम्ही फणस खाल्ला होता त्या दिवशी. खूप गोड असा फणस होता. मला सगळ्या फळांमध्ये आवडत असेल तर तो म्हणजे फक्त फणस आणि कलिंगड, बाकी काय एवढं माझ्या आवडीचं नाही आहे. मला अननस पण काय एवढं आवडत नाही. तर छान असं मस्त आम्ही बाहेर आज काय पावसाने सुट्टी दिली होती म्हणून ओट्यावर बसून सगळेजण मस्त असा फणस खात होतो. आणि ही सगळी आमच्या आबांच्या दारातली झाडं जे आहेत, सगळे जे फुलाची झाडं आहेत, हे जास्वंदीचं झाड आहे. आणि ह्यातले एक झाड जे आहे ना जास्वंदीचं, तर ते मी फांदी दिली होती, ती खूप छान अशी फुटली फांदी. जिथं आमच्या इथं पण आहे ना एक फांदी, जे लाल फुलांची फांदी जरळी तुम्ही बघता आमच्याकडे गावी जी फुलाची झाडं आहेत दोन जास्वंदीची, त्याचंच मी फांदी इकडे आणली होती. बहिणीकडे एक दिली आणि इकडे आबांकडे एक दिली होती, पण ती खूप छान फुटली, मोठी झाली.
लाईक.
तर हा होता माझा भाचा. आणि संध्याकाळी मस्त असं स्पेशल बनवली होती वहिनीने मिसळ पावचा बेत होता, तर मिसळची भाजी बनवलेली होती. खूप छान अशी आमटी म्हणजे ती चवीला झालेली होती, रस्सा त्याचा. आणि इकडे थोड्याशा चपात्या घेत होती बनवून. आणि इकडे काय बनवलं आहे तर वहिनीने बनवलेलं आहे छान असं अळूच्या वड्या उकडून ठेवलेल्या आहेत मस्त. आतून त्याला बेसनमध्ये हे घातलं होतं, ओवा, बडीशेप, तीळ, मीठ, तिखट, थोडं चिंचेचं आणि गुळाचं पाणी घालून उकडून त्याचे काप करून छान असं तळते. आणि मिसळसोबत खायला तयारी झालेली आहे. इकडे कांदा, कोथिंबीर आणि लिंबू चिरून ठेवलेला आहे. वड्या एवढ्या छान झाल्यात की खूप छान टेस्टला झाल्यात आणि बिलकुल खवखवत नाही आहेत. मी खाऊन बघितलं, कारण खवखवणाऱ्या वड्या एवढ्या खायलाही होत नाहीत, पण खूप छान टेस्टला पण झाल्या होत्या. खूप छान अशा मस्त बारीक गॅसवर त्यांनी तळलेल्या होत्या, त्यामुळे टेस्टला खूप छान लागत होत्या. मला अशा वड्या म्हणजे तळलेल्या आवडतात. आमच्या गावी जरा वेगळी पद्धत आहे बनवण्याची, डायरेक्ट पानांना लावून तळून घ्यायचं. मिसळ गरम गरम तयार झाली होती. सगळं जेवण हॉलमध्ये आणलेलं होतं, भात वगैरे केलेला. आणि जेवण करायला बसलेले आहेत आमचे आबा. आणि ही आहे माझी अलीकडे जी बसलेली ती माझी मोठी मुलगी आहे चिऊ, आणि पलीकडे बसलेली तन्वी, तर तुम्हाला बरेच जणांना माहिती आहे. आणि मग मुलांचं जेवण झाल्यानंतर आम्ही भावंड बसलो जेवण करायला. शेवट दिवस आहे आता माझा इथे, आज सगळ्यांसोबत जेवण करायचा. आई, वहिनी, मोठी बहीण, छोटी बहीण आणि भाऊ असं सगळे मिळून आम्ही बसलो छान असं हॉलमध्ये जेवायला. तर आळूच्या वड्या सगळ्यांनाच खूप आवडल्या होत्या, त्याच्यामुळे पटपट संपल्या होत्या. तर छान असा मिसळचा बेत होता, तो कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त असं मग सगळ्यांनी मिळून आम्ही केलं जेवण. आणि सकाळी सकाळी छान असं तिकडचं तळेगावमधलं वातावरण होतं. निघालो होतो आता आम्ही ट्रेनसाठी. तर कसं वाटलं इकडचं सकाळचं छान असं वातावरण. पाऊस रात्री झालेला होता. भेटूया पुढच्या व्हिडिओत.